राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या पंधरा ठळक बातम्या. पीएम किसानची यादी डाउनलोड कराल तर बसेल गंडा, सायबर चोरटे सक्रिय, व्हॉट्सअप होतंय हॅक. आचारसंहिता संपली, उर्वरित लाभार्थ्यांना साडी वाटप होणार. बावन्न हजार रेशन कार्डधारकांना शिल्लक राहिलेल्या साड्यांचे वितरण. ताडपत्री दरात पंधरा टक्क्यांनी वाढ, वाढती मागणी, पावसामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी वापर, पुरवठा कमी झाल्याने दरवाढ. जिल्ह्यात गावे बाराशे, पर्जन्यमापक शहात्तर, अचूकता नसल्याने शेतकऱ्यांना फटका. महावेद योजनेचे काही वर्षे नुसतेच गुऱ्हाळ. दूध पावडर आयातीचा निर्णय रद्द करा, खासदार शरद पवारांना गोकुळचे संचालक विशाल पाटील यांचे निवेदन. आंदोलनामुळे कळाले पीक विम्याचे खरे रूप, संभ्रम कायम, कापूस पिकाला सरसकट विमा नाही, चोलामंडलम विमा कंपनीच्या प्रतिनिधींची माहिती. कृषी पंप योजना ठरते मृगजळ, शेतकऱ्यांचे अर्ज बाद करण्याचा महावितरणाने लावलाय सपाटा. शेतकरी विरोधी मका, तेल, दूध, भुकटी अध्यादेशाची केली होळी, केंद्राच्या आदेशाच्या विरोधात स्वाभिमानी रस्त्यावर. पंधरा ऑगस्टपासून बहिणींना मिळणार पंधराशे, पाच एकर शेतजमीन, चारचाकी असलेले ठरणार अपात्र, पंधरा जुलैपर्यंत करता येणार अर्ज. दुष्काळापोटी शेतकऱ्यांना मिळणार आठशे एकोणऐंशी कोटी, पाच तालुक्यात दुष्काळ होता जाहीर, शेतकऱ्यांनी ई केवायसी करून घ्यावी. पीएम सूर्यघर योजना ठरते डोकेदुखी, ग्राहकांमध्ये संताप, नॅशनल पोर्टलचे संकेतस्थळ संथ, तांत्रिक अडचणीचा फटका. मुख्यमंत्री लाडकी बहीणसाठी जाचक अटी नको, श्रावणबाळचे राजेंद्र निंबाळकर यांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. जिल्ह्यात क्रॉप पॅटर्न कायम, धान क्षेत्र स्थिर तर सोयाबीनच्या क्षेत्रात घसरण, ज्वारीसह मूग उडीद पिकांबाबत उदासीनता, वैज्ञानिक बाबींकडे शेतकऱ्यांचा कानाडोळा. अधिवेशनातील तरतुदीनुसार प्रोत्साहनपर अनुदान मिळणार, बार्शी तालुक्यातील हजारो शेतकरी अनुदानापासून वंचित. अवकाळी पावसामुळे नुकसान, शहाऐंशी लाखांच्या निधीची मागणी, जिल्हा प्रशासनाने शासनाकडे पाठवला प्रस्ताव, वेळेवर निधी मिळाला तर शेतकऱ्यांना फायदा. जूनमध्ये सरासरीच्या एकोणतीस टक्के अधिक पाऊस, साठ टक्के पेरणी आटोपली, गेल्या वर्षी पडला होता अवघा चोवीस टक्के पाऊस. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेसाठी आजपासून अर्ज भरण्यास सुरुवात, अंतिम मुदत पंधरा जुलैपर्यंत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.